Republic Party of India Athawale गटाच्या अडुसष्टाव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा. तसेच वर्धापन दिनाला महाड क्रांतीभूमीत येणाऱ्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे स्वागत. स्वागतोत्सुक Pramod Mahadik, R P I Raigad युवक जिल्हाध्यक्ष. महाराष्ट्रातील वारकऱ्यांचे आराध्य दैवत व जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या व महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री विठोबा देवस्थान ताकई येथे कार्तिकी एकादशी दिवशी विठुरायाच्या गजराने दुमदुमली होती. पुढील पंधरा दिवस येथे यात्रा सुरू राहणार आहे. यंदा श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी कविता सुनील पाटील सपत्नीक केली आहे. कार्तिकी म्हणजे वैष्णवांसाठी विशेष सोहळ्याचा दिवस. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलाच्या गजरात भक्तांची पावलं कोकणातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धाकटी पंढरी ताकईकडे चालू लागतात. खोपोली शहरापासून चार किलोमीटर अंतरावर पालिका हद्दीत धाकटी पंढरी ताकई मंदिर पुरातन काळातील मंदिर असून संतश्रेष्ठ तुकाराम महाराज या ठिकाणी मिरचीचा व्यापार करण्यासाठी येत असत. या दरम्यान येथील लोकांनी पैसे बुडवल्याने तुकाराम महाराजांनी टेकडीवर बोंबा मारून पांडुरंगाचा धावा घेतला. त्यावेळी साक्षात पांडुरंगाने तुकाराम महाराजांचे पैसे गोळा करून दिले होते व तेथूनच बोंबल्या विठोबा असे नाव प्रसिद्ध झाल्याची आख्यायिका आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा धाकटी पंढरी ताकई येथे कार्तिक एकादशीच्या आदल्या दिवशी ताकई गावात पांडुरंगाच्या पादुका व मुकुटाच्या पालखीचा मान गावातील अनंत गोविंद पाटील यांच्या कुटुंबियाला मिळाला आहे. पालखीने पहाटे दोन वाजता गावाला प्रदक्षिणा घालून मंदिरात प्रस्थान केले. त्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माजी नगराध्यक्ष देवस्थान कमिटीचे सदस्य डॉक्टर सुनील पाटील यांनी सपत्नीक केली आहे. यावेळी देवस्थान कमिटी अध्यक्ष अनंता पाटील, उपाध्यक्ष जयवंत पाटील, कृष्णा पाटील उपस्थित होते. मुसळधार पावसातही सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांची रांग लागली होती. कार्तिक एकादशी दिवसांपासून पंधरा दिवस भरणाऱ्या यात्रेची मोठी परंपरा आहे. यात्रेत आकाश पाळणे, मौत का कुवा असे मनोरंजनाचे विविध खेळ असतात. यात्रेतील गरमागरम जिलेबीसुद्धा प्रसिद्ध आहे. सुकी मासळी खरेदीसाठी घाटावरून मोठे व्यापारी यात्रेत येत असतात. संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या धाकटी पंढरीत महापूजेचा मान मिळाल्याबद्दल डॉक्टर सुनील पाटील यांनी आभार व्यक्त केले. दोन हजार पाच साली महापूजेचा मान मिळाल्यावर आनंदाच्या बातमीची प्रचिती आली. यावर्षी कार्तिक एकादशीच्या महापूजेचा मान मिळाल्याने यंदाही खोपोलीकरांना आनंदाची बातमी मिळेल असे भाकीत पाटील यांनी केले. राज्यात मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाल्याने बळीराजाला मदत मिळण्यासाठी देवाकडे साकडे घातले.
महाराष्ट्रामध्ये धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हे बोंबल्या विठोबा ही यात्रा पंधरा दिवस मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी भरत असते आणि ह्या महापर्वणी कार्तिक शुद्ध एकादशीच्या निमित्ताने मला महापूजेचा मान आमच्या ह्या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी यांना मनापासून मी धन्यवाद देतो. शेवटी ऑलरेडी ही दुसरी महापूजा माझ्या हस्ते होते.
दोन हजार पाच साला जेव्हा मी पूजा या ठिकाणी केली त्यावेळी मला चांगला अनुभव ह्या धाकटी पंढरीचा आशीर्वाद या ठिकाणी मिळालेला आहे. आणि पुन्हा एकदा ह्या महापर्वणीचा शुद्ध आषाढी शुद्ध एकादशीचा मान या ठिकाणी माझ्या सर्व कमिटीने दिला, मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो. आणि ह्या निमित्ताने सर्व नागरिकांना या ठिकाणी ही पर्वणीचा काळ हा सुखाचा समृद्ध भरभराटीचा जावो आणि जो काही महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ पडला आहे तो संपूर्ण नष्ट हो आणि त्यांना संपूर्ण नागरिकांना हे भरभराटी येवो. आणि ह्या यात्रेच्या माध्यमातून जे कोणी भक्त भाविक भक्तगण येतील त्यांना देखील यात्रेकरून देखील या ठिकाणी मी माझ्या कुटुंबाकडून माझ्या परिवाराकडून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून महाराष्ट्रातील तमाम जनतेला या धाकटी पंढरीच्या वतीने सुजलम सुफलम जावो ह्याच शुभेच्छा देत असताना अतिशय आनंद होतोय की संपूर्ण नागरिक या ठिकाणी भयमुक्त होऊन आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभो, त्यांच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण होवो, या मी माझ्या धाकटी चर पंढरी चरणी विठोबा रुक्मिणी चरणी मी नतमस्तक होतो आणि त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आजपासून पंधरा दिवस एकादशीचा समारोह होईपर्यंत दररोज कीर्तन चालू राहणार असून ही यात्रा महाराष्ट्रात प्रसिद्ध असल्याने भाविकांची मोठी गर्दी होत असते. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी वाहतुकीची चोख व्यवस्था ठेवली आहे, तर नगरपालिकेने सर्व व्यवस्था ठेवली असल्याची माहिती धाकटी पंढरी देवस्थानचे अध्यक्ष अनंत पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
ही धाकटी पंढरी एकोणीसशे प म्हणजे आत्तापर्यंत तीनशे पंच्याहत्तर वर्ष इथं झालेली आहेत. तर तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज या ठिकाणी व्यापार करण्यासाठी आले असताना या ठिकाणी लोकांनी त्यांचे मिरचीचा व्यापार करत असताना त्यांची उधारी झाली आणि ती उधारी त्यांना वसूल न झाल्यामुळे त्यांनी बोंब मारली, पांडुरंगा मला काहीतरी आता मदत कर म्हणून पांडुरंग स्वतः इथे अवतरलेत आणि त्यांना ते हे वसूल करून दिलेले आहेत. त्याप्रमाणे त्यासाठी ही मंत्रभूमी ही भूमी जी आहे ही पांडुरंगाची भूमी, इथेही जागृत देवस्थान इथं हा पांडुरंग आहे. आणि ह्या दृष्टीने आज आपण या देवाऱ्यामध्ये बरचसं काम आपण केलेलं आहे, गाभारा केलेला आहे, बेकडबरी केलेली आहे आणि हॉलही चांगला केलेला आहे. त्या दृष्टीने आपण हे प्रयत्न करतोय आणि ह्याच्यापुढेही ह्या धाकट्या पंढरीचा उत्सव हा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात कसा होईल यासाठी प्रयत्न आहोत. दुसरी गोष्ट अशी की पुढल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये बीजोत्सवाला शंभर वर्षे पूर्ण होतात आणि तो बीजोत्सव चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, महाराष्ट्रात त्याचं नाव लौकिक झाला पाहिजे, अशा दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत एवढं सांगतोय. आणि ह्या दृष्टीने यात्रा जी भरते, आता ज्या यात्रेमध्ये आता पाऊस पडतोय तो पाऊस न पड पडला नाही पाहिजे आणि त्या दृष्टीने सर्व यात्रेकरूंना चांगले दिवस आले पाहिजेत आणि बलिराजाला सुद्धा चांगले दिवस झाले पाहिजे. हा ओला दुष्काळ जो झालेला आहे त्याच्या बाबतीत सुद्धा बलिराजा सुखी झाला पाहिजे. ह्या दृष्टीने यात्रेत येणारे यात्रेकरू आणि यात्रा करणारे व्यापारी हे सुद्धा धंदा चांगला झाला पाहिजे. त्यांच्या त्या दृष्टीने देवाला पावत्या चांगल्या भरतील आणि त्या दृष्टीने हा व्यवस्था होऊन जाईल. रामकृष्ण हरी.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.